Mumbai Thane या ठिकाणावरून रॉयल इनफिल्ड बुलेट सारख्या महागड्या गाड्या चोरून सदर गाडीचे नंबर बदलून त्या मोटरसायकल pusad परिसरात विक्री करणारे रॅकेट स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाकडून उघड. एकूण आठ मोटरसायकल जप्त. मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघड. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्याकडील पथक पोलीस अधीक्षक कुमार चिंता, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या आदेशाने pusad उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना इसम नामे प्रमोद दत्ता पवार, वय छत्तीस वर्ष, राहणार एरंडा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ याने काही दिवसांपूर्वी pusad बस स्थानक येथून एक स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरून ती चोरीची मोटरसायकल तो सध्या वापरत आहे अशी मुखबिराकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने त्या माहितीप्रमाणे दोन पंचांना सोबत घेऊन स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळकडील पथक संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास माहिती मिळाल्याप्रमाणे एरंडा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ येथील प्रमोद दत्ता पवार याच्या घरी जाऊन प्रमोद यास ताब्यात घेऊन तो वापरत असलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने सदर मोटरसायकल ही गेले पंधरा दिवसांपूर्वी बसस्थानक pusad येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याच्या घराचे आडोशाला जवळच इतर चार मोटरसायकल आढळून आल्या. त्याबाबत विचारणा केली असता सदर मोटरसायकल या प्रमोद दत्ता पवार याचे भाऊजी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा, ठाणे यांनी मुंबई येथून इकडे विक्री करण्यासाठी आणल्या असून या व्यतिरिक्त अजून तीन मोटरसायकल या त्यांनी आमच्या गावातील काही तरुण मुलांना विक्री केल्या आहेत असे सांगितले. अशा प्रकारे प्रमोद दत्ता पवार हा वापरत असलेली चोरीची मोटरसायकल ही pusad शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक आठशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता या गुन्ह्यातील असल्याचे व इतर चार मोटरसायकल देखील मुंबई, ठाणे या ठिकाणावरून चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्या सर्व मोटरसायकली जप्त पंचनामा करून ताब्यात घेण्यात आल्या. त्यानंतर या रॅकेटमधील मुख्य आरोपी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा, ठाणे याने एरंडा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ या गावातील विक्री केलेल्या तीन मोटरसायकलबाबत सदर इस्मांना मोटरसायकलसह चौकशीसाठी बोलावून खात्री केली असता योगेश वसंत पाचपिले याने सदर मोटरसायकलचे नंबर बदलून त्याप्रमाणे डुप्लिकेट आरसी बनवून ओरिजिनल कागदपत्र काही दिवसांनी आणून देतो असे सांगून सदर मोटरसायकल कमी किमतीत सदर तरुणांना विक्री केल्या होत्या.
त्या तिन्ही मोटरसायकलच्या चेचिस नंबर, इंजिन नंबरची पडताळणी केली असता सदर मोटरसायकल देखील ठाणे, मुंबई परिसरातून चोरी करून आणले असल्याचे आणि त्याचे नंबर बदलून त्याप्रमाणे डुप्लिकेट आरसी तयार करून pusad परिसरातील तरुणांना विक्री केल्याचे निष्पन्न झाल्याने त्या तीन महागड्या मोटरसायकल देखील जप्त करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने आरोपी नामे प्रमोद दत्ता पवार, वय चौतीस वर्ष, राहणार एरंडा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ यास अटक करून सदर रॅकेटचा पर्दाफाश करून एकूण आठ मोटरसायकल किंमत रुपये सात लाख पंधरा हजार रुपये मुद्देमाल जप्त करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. यावेळी पोलिसांच्या वतीने नागरिकांना आवाहनही करण्यात आले आहे. यामध्ये सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जुन्या मोटरसायकल खरेदी करतेवेळी ग्राहकांनी सर्व मूळ व पूर्ण कागदपत्राची खात्री करावी. लालसेपोटी कमी किमतीत मोटरसायकल खरेदी करून आमिषांना बळी पडू नये. तसेच आपले गावात परिसरात विना नंबरच्या बनावट क्रमांकाच्या व कागदपत्र नसलेल्या मोटरसायकल कोणी वापरत असल्यास पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवखते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात चौतीस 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 यांना माहिती द्यावी असे आवाहनही यावेळेस करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक रजनीकांत चिलुमुला, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश जाधव, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.